भिवंडीत महानगरपालिका नालेसफाईचा विषय दरवर्षी चर्चांचा विषय असून यावर्षी पावसाआधी नालेसफाईसाठी फक्त काही दिवस उरलेले असताना काही ठिकाणी नालेसफाईला सुरुवात झालेली असून यावर्षी ठेकेदाराने कामगारांना कोणतीही सेफ्टी किट सुविधा न देता मजुरांकडून काम करून घेत आहेत. भिवंडी शहरातील मान्सूनपूर्व नालेसफाई करण्यासाठी महापालिकेने शहरातील 44,565 मीटर नालेसफाई व गटार सफाईसाठी 2,22,36,496 रुपयांच्या निविदा काढल्यात. शहरात 2-3 वेळा पावसाच्या सरी देखील दाखल झाल्या, पण नालेसफाईला काही ठिकाणी सुरू झालेलं नाहीये असं चित्र दिसतंय. शहरातील नालेसफाईसाठी किमान वेतन न देता कमी खर्च यावा यासाठी भिवंडी महानगरपालिकेचे ठेकेदार दुष्काळी भागातून मजूर आणतात आणि त्यांना कमी मजुरी देऊन त्यांची पाठवणी करतात. नालेसफाई करणाऱ्या मजुरांना गमबूट आणि हँडग्लोव्ज देण्यासाठी वर्क ऑर्डर ठेकेदारांना दिले जाते, परंतु नालेसफाई करणाऱ्या मजुरांच्या आरोग्याची कोणतीही दक्षता न घेता त्यांना राबवून घेतलं जात आहे असा आरोप नागरिकांकडून केला जातोय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.